नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणाची रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी सोनाली मिश्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सोनाली मिश्रा असं त्यांचं नाव आहे. रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? शाश्वत वाहतुकीसाठी एक ऐतिहासिक टप्पा गाठत आपल्या भारताने कोणत्या ठिकाणी पहिली व्यावसायिक हायड्रोजन इंधन सेल बस सेवा ही जी काही फॅसिलिटी आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. काय म्हणलेलं आहे? पहिली व्यावसायिक हायड्रोजन इंधन सेल बस सेवा. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लेह लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिली व्यावसायिक कमर्शियल हायड्रोजन इंधन सेल फ्यूल बस सेवा या ठिकाणी सुरू केलेली आहे. ठीक आहे, लद्दाख तुम्हाला आठवतंय, लद्दाख अगोदर जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्या अंतर्गत एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लद्दाख आणि जम्मू काश्मीर दोघांनाही या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. राजधानी आहे लेह कारगिल आणि नवीन गव्हर्नर बनलेले आहेत लद्दाखचे काविंदर गुप्ता. हे देखील गोष्ट मला शंभर टक्के लक्षात ठेवायची आहे. लद्दाखबद्दल एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. लद्दाखने सिक्कीम राज्यासोबत एक सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर सेंद्रिय प्रदेश बनवण्यासाठी. ठीक आहे, सिक्कीम सोबतच का? तर शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं देशातील पहिलं राज्य आहे सिक्कीम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते भारतातील दुसऱ्या सर्वात लांब केबल स्टेड सिगंदूर पुलाचे उद्घाटन कोठे केलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ब्रिजचं नाव आहे सिगंदूर ब्रिज, सिगंदूर पूल असं या ठिकाणी म्हणता येईल. दुसरा पॉईंट लिहून घ्या, अंबारा गोडलू कलासवल्ली पूल असं देखील या पुलाला म्हटलं जातं.
याची लांबी आहे दोन पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर आणि रुंद आहे सोळा मीटर रुंद आहे. ठीक आहे, या पुलामुळे सागरा शहरापासून सिगंदूरपर्यंतचं जे काही अंतर आहे ते कमी होईल, जिथे प्रसिद्ध चौडेश्वरी मंदिर देखील स्थित आहे. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक राज्याच्या अंतर्गत सिगंदूर पूल या ठिकाणी स्थित आहे, ज्याची लांबी दोन पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर आणि सोळा मीटर रुंद आहे. ठीक आहे, कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लीला अबौ लेला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लीला अबौ लेला असं त्यांचं नाव आहे. लीला लेला असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. तर पेन पिंटर पुरस्कार दोन हजार पंचवीसचा जो काही पुरस्कार आहे तो या ठिकाणी यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, लिहून घ्या. मग बाकीचे जे काही वेगवेगळे पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 जेवढ्या वेळेस मी परत परत म्हटलं आहे तेवढ्या वेळेस तुम्ही परत परत या ठिकाणी रिव्हिजन केलं पाहिजे. ठीक आहे, लिहून घ्या. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, सदुसष्टावे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेतेपद जिंकलं आहे पृथ्वीराज मोहोळ यांनी, जागतिक शिक्षक पुरस्कार मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना, दोन हजार तेवीस श्रीमंत शंकरदेव पुरस्कार डॉक्टर सोनल मानसिंग यांना, युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना, दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना आणि दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार लीला अबो लेला यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे या पुरस्काराने. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला मंजुरी दिलेली आहे, जी दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू होऊन किती जिल्ह्यांना व्यापण्यासाठी सहा वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जवळपास शंभर डिस्ट्रिक्ट, शंभर जिल्ह्यांना व्यापण्यासाठी सहा वर्षाच्या कालावधीसाठी ही या ठिकाणी योजना असणार आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना असं या योजनेचं नाव आहे. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली. या योजनेचा उद्देश काय आहे लिहून घ्या व्यवस्थितपणे. कृषी उत्पादकता वाढवणे, पीक विविधता आणि शाश्वत कृषी पद्धतींचा अवलंब वाढवणे, पंचायत आणि ब्लॉक पातळीवर कापणीनंतर साठवणूक क्षमता वाढवणे, सिंचन सुविधा सुधारणे आणि दीर्घकालीन आणि अल्पकालीन कर्ज उपलब्ध करून याला या ठिकाणी या सर्व गोष्टी सुलभ करणे, या सर्व गोष्टींचा मागचा या ठिकाणी उद्देश असणार आहे या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय मानक ब्युरोच्या दक्षिण प्रादेशिक कार्यालयाचे उपमहासंचालक म्हणजेच डेप्युटी जे काय डिरेक्टर जनरल आहेत त्यांची म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मीनाक्षी गणेशन असं त्यांचं नाव आहे. भारतीय मानक ब्युरोच्या दक्षिण प्रादेशिक कार्यालयाचे उपमहासंचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमार, सीबीडीटी म्हणजेच केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष रवी अग्रवाल, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष Sudhanshu Mittal, air officer in-charge ॲडमिनिस्ट्रेशनपदी शिवकुमार, I C सीचे नवीन सीईओ संजोग गुप्ता, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक ज्याला आपण बोलतो ए डबल I B याचे प्रेसिडेंट जो उ जियाई असं त्यांचं नाव आहे. आर पी एफचे महासंचालक सोनाली मिश्रा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात शेठ यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आणि भारतीय मानक ब्युरोचे दक्षिण प्रादेशिक कार्यालयाचे उपमहासंचालक बनलेत मीनाक्षी गणेशन. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय सैन्याने कोणत्या राज्यामध्ये प्रचंड शक्ती नावाचा लष्करी सराव या ठिकाणी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही प्रचंड शक्ती लष्करी सराव होता तो आपल्या भारतीय लष्कराने, भारतीय सैन्याने केला आहे. यामध्ये आधुनिक युद्धाच्या विकसित होत असलेल्या चेहऱ्यावरती प्रकाश टाकण्यात आला, ज्या ठिकाणी U A V, A I चालित प्रणाली, फिरणारे युद्ध सामग्री आणि स्वायत्त प्लॅटफॉर्म युद्धभूमीच्या गतिशीलतेची पुनर्परिभाषा करत आहेत. बरोबर, तर उत्तर प्रदेशमध्ये हे या ठिकाणी सराव करण्यात आला. या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पाकयोंग जिल्ह्यातील याक्तेन गावामध्ये देशातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेजचे अधिकृत इनॉग्रेशन करण्यात आलं आहे, उद्घाटन करण्यात आलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रश्नाला स्टार करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. मी व्यवस्थितपणे सांगतो, दोन पॉईंट लिहून घ्या. हे देशभरातील आणि जगभरातील डिजिटल भटक्यांसाठी एक शाश्वत समुदाय चालित गंतव्यस्थान तयार करण्याच्या दिशेने एक पाऊल आहे.
नोमॅड सिक्कीम या प्रकल्पाचे उद्दिष्ट हिमालयीन राज्यातील मोक्याच्या ठिकाणांना भारत आणि परदेशातील डिजिटल व्यावसायिकांसाठी वर्षभर चालणाऱ्या केंद्रांमध्ये रूपांतरित करणे तसेच होमस्टे मालकांसाठी शाश्वत उत्पन्नाच्या संधी सुनिश्चित करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर नोमॅड सिक्कीम असं या प्रोजेक्टचं नाव आहे, ज्या अंतर्गत पाकयोंग जिल्ह्यातील याक्तेन गावामध्ये देशातील पहिले डिजिटल नोमॅड विलेजचे अधिकृत उद्घाटन करण्यात आलं आहे. दोन्ही गोष्टी कोणत्या राज्यातील आहेत? सिक्कीम राज्यातील. स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग, राज्यपाल ओम प्रकाश माथुर, राजधानी गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, भारतामध्ये प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादनमध्ये म्हणजेच प्रोसेस्ड असलेल्या जे काही पोटॅटोज आहेत त्याच्या प्रोडक्शनमध्ये आणि एक्सपोर्टमध्ये, उत्पादनामध्ये आणि निर्यातीमध्ये कोणते राज्य अव्वल आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामामध्ये एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणसाठ लाख टन बटाट्याचे उत्पादन झाले, ज्यामध्ये फ्रेंच फ्राईज आणि वेफर्समध्ये प्रक्रिया करण्यासाठी लागवड केलेल्या जातींचा समावेश आहे. भारतामध्ये प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादनामध्ये गुजरात अव्वल स्थानी आहे, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि पंजाब या राज्याचा क्रमांक लागतो. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत, राजधानी गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणत्या संघाला मिळालेले आहे? तर पर्याय क्रमांक डी झारखंड हॉकी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड हॉकीने हॉकी हरियाणाला या ठिकाणी जे काही कांस्य पदक मिळालेले आहे. लक्षात घ्या, कन्फ्युजन माझंच झालेलं आहे. झारखंड हॉकीने ओडिसा हॉकीचा पराभव करत या ठिकाणी हे विजेतेपद जिंकलं आहे आणि याच्यामध्ये तिसऱ्या स्थानी आलेलं आहे हॉकी हरियाणा. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, जून दोन हजार पंचवीस साठी अनुक्रमे I C C पुरुष आणि I C C महिला खेळाडू पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? म्हणजेच I C C player of the month पुरुषांसाठी आणि महिलांसाठी. तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए दक्षिण आफ्रिकेचा फलंदाज आहे एडन मार्कराम आणि पर्याय क्रमांक बी वेस्ट इंडिजचा कर्णधार आहे हेली मॅथ्यूज. बरोबर, पुरुषांमध्ये एडन यांना, महिलांमध्ये हेली यांना. तर या दोघांना अनुक्रमे I C C पुरुष आणि महिला खेळाडूचा जो काही मंथ ऑफ the या ठिकाणी अवॉर्ड असतो तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, गुजरातमधील गिफ्ट सिटीमध्ये कोणत्या तैवानी बँकेने नवीन बँकिंग युनिट उघडण्यासाठी अर्ज केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी C T B C bank नावाची एक बँक आहे, त्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या जागतिक युवा कौशल्य दिवसाची थीम काय आहे? कमेंट करून सांगा, जागतिक युवा कौशल्य दिवस कोणत्या दिवशी असतो? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, youth empowerment through A I and digital skill अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी जागतिक युवा कौशल्य दिवसाची. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारा पहिला भारतीय कोणता या ठिकाणी व्यक्ती ठरलेला आहे? कल्पना चावला, शुभांशु शुक्ला, राकेश शर्मा की सुनीता विल्यम्स? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?